नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट येत आहे, ती म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्या लाडक्या बहिणींकरता खुशखबर आहे. नेमकी ही खुशखबर काय आहे, त्या बहिणींना कशा पद्धतीने दिलासा देण्यात येत आहेत आणि त्यासोबत ज्या बहिणींचे हप्ते सुरू आहेत त्यांच्याकरता सुद्धा आनंदाची बातमी असणार आहे. याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. Ladki Bahin Yojana राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी बहिणींसाठी आणलेली होती. या योजनेचा थेट फायदा सरकारला निवडणुकीत झाला. आता लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी माहिती पुढे येताना दिसत आहेत. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती Ladki Bahin Yojana ही आणलेली होती. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मदत ही दिली जात आहे. विशेष म्हणजे योजनेचा फायदा थेट असा झाला की राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार हे आलं होतं. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवरती मोठा ताण पडत असल्याचे सातत्याने सांगण्यात येत आहे. इतर विभागाचा निधी लाडकी बहिणींकडे वळवला जात असतानाही त्याची चर्चाही रंगत आहेत. परंतु लाडकी बहीण योजनेचा हप्ता न मिळाल्याने अनेक महिला थेट रस्त्यावरती उतरताना आपल्याला दिसल्या होतात. KYC न झाल्याने अनेकांचे हप्ते सुद्धा बंद झालेले आहेत. पण काही महिलांनी KYC करून त्यांचे पैसे जमा झाले नसल्याचे सांगितलं जात आहे. या लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी महिला व बाल कल्याण विभागाने अशा महिलांची घरी जाऊन चौकशी करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. आपल्या जर हप्ता बंद झाला असेल तर आपण कशा पद्धतीने KYCचा फॉर्म भरायचा आहे याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेला आहे. त्या फॉर्मची PDF सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जर अजूनही आपण तो फॉर्म भरला नसेल तर फॉर्म आपण भरून द्यावा, त्याचा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनमध्ये आपल्याला इथे मिळून जाईल. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याकरिता काही नियम अटी या लागू करण्यात आलेल्या होत्या. मात्र महिलांनी नियमाला बाजूला सारून अर्ज केल्याची माहिती होती. आता त्यांची पडताळणी ही केली जात आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता न आल्याने महिलांमध्ये नाराजी पसरलेली बघायला मिळत आहेत. आता लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत मोठी आणि महत्त्वाची अपडेट. लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला थेट 4500 रुपये म्हणजे 4500 रुपये सरकारतर्फे दिले जाणार आहेत. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्र दिला जाणार आहे. लाडक्या बहिणींना 3 महिन्याचे पैसे एकत्र मिळणार आहेत.
नुकताच लाडकी बहीण योजनेबद्दल बोलताना माननीय कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलं आहे की आधीच तिजोरीची चावी आमच्याकडे होती, अजितदादा गेल्यानंतर ते खाते मुख्यमंत्र्यांकडे गेले असून अधिवेशन झाल्यानंतर ते खाते पुन्हा एकदा राष्ट्रवादी पक्षाकडे येणार आहेत. आम्ही तुम्हाला 2100 रुपये दिल्याशिवाय राहणार नसल्याचे सुद्धा हसन मुश्रीफ यांनी सांगितले आहे. त्यामुळे भविष्यात लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रति महिन्याला हप्ता हा मिळणार असून लाडकी बहिणींकरता ही डबल आनंदाची बातमी असणार आहे. गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500हून 2100 रुपये मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामध्येच आता थेट 3 महिन्यांचा राहिलेला हप्ता लाडक्या बहिणींना एकदमच मिळणार आहे. काही महिलांनी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला आहे, तर अनेक महिलांना 3 महिन्याचे हप्ते राहिल्याचं सांगितलं जात आहे. तो एकदमच आता मिळणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना थांबलेले 3 महिन्याचे म्हणजेच नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता एकत्रितरित्या सरकारतर्फे दिला जाणार असून त्यासोबत ज्या महिलांचे हप्ते रेग्युलर सुरू आहेत त्यांना पुढील काही दिवसात 2100 रुपये हप्ता सर्वच लाडक्या बहिणींकरता सुरू करण्यात येणार आहेत. लाडक्या बहिणींनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच नवनवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.